बँकेत जरा काम आहे, त्यामुळे आलेलो आहे. ही बघा, ही स्वाती आणि हिच्या अकाउंटवर बहुतेक माझ्यापेक्षा नेहमी पैसे जास्तच असतात हो. काय मंडळी, कसा हायसा? बरा हायसा? तर केस भरपूर वाढलेले आहेत, तर जरा कटिंग करून येतो, कारण फोर्सात एवढी केस चालत नाहीत आमच्या. तर पहिला केस कापून येतो, बाद में मिलेंगे. तर बघा, हे सलून आहे, welcome salon. हे आमचे काका आहेत जे केस कापतात दरवेळेस माझे आणि खूप मनमिळाऊ काका आहेत. तर मित्रांनो, आता केस कापून घराकडे जात आहे. आज मस्त ऊन पडलेलं आहे, पाहू शकता, आणि गार वार चालू आहे. छान वाटतोय हा मौसम.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies.
तर मित्रांनो, आजचं वातावरण खूप छान आहे. असं मस्त ऊन पडलेलं आहे आणि गार वारा आहे. स्वाती गाडी चालवत आहे, मी मागं बसलेलो आहे आणि आता आम्ही देवाला जात आहोत, देवाला जाणार आहोत. तर फायनली मंदिरापाशी पोचलेलो आहे. चला तर, देवाचे दर्शन झालेले आहेत, आता पुढे निघूया आपण. तर मंडळी, हे बघा, हे आमच्या कोल्हापुरातलं गोखले कॉलेज चौक आहे. इथं नेहमी गर्दी असते आणि इथं नाईट स्कूल पण आहे.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet.
आणि इथे स्विमिंग पूल आहे, भवानी जलतरण तलाव. तर एकंदरीत कोल्हापूर जबरदस्त, विषय हार्ड आहे, खरंच विषय हार्ड आहे. मला तर कोल्हापूर खूप आवडते. बँकेत जरा काम आहे, त्यामुळे आलेलो आहे. ही बघा, ही स्वाती आणि हिच्या अकाउंटवर बहुतेक माझ्यापेक्षा नेहमी पैसे जास्तच असतात हो, त्यामुळं मला हिच्याबरोबर यावं लागते सारखे हिच्या अकाउंटला काय चेक करायचं, किती बॅलन्स आहे काय. तर चला, बँकेत जाऊया आता.
एक 50,000 तर असतील अकाउंटवर.
15 लाख आहे.
I I I I, बायको श्रीमंत देवा. तर आता आम्ही बँकेत जात आहोत. स्वाती बघा, मला पासबुक पण दाखवत नाही तिची, स्वतः नुसती स्लिप भरायला येतं, मला जवळ पण ठेवत नाही अजिबात.
तर आम्ही आलो आहोत आता जागोचे बुक आणायला. त्या दिवशी थोडे मिळाले, थोडे मिळाले नव्हते, म्हणून आता बाकीचे सगळे बुक्स घ्यायला आलोय. कुठं आलोय आपण?
खरी कॉर्नर.
खरी कॉर्नरला. तर चला तर घेऊयात बुक.
जागोचे बुक स्टॉल मध्ये आलेलो आहे. इथं ही शाळा आहे, मराठी शाळा. बरोबर या मराठी शाळेच्या पुढे श्री बुक स्टॉल म्हणून आहे. तर इथं आता आलेलो आहे आम्ही घ्यायला. जागोचे वर्कबुक असे 10 आहेत एकूण. आता किती अभ्यास करतोय बघूया आपण तो. स्वाती नोटा मोजताना.
तर तुम्ही तिथे घे ते बॉक्स. 100 रुपयाने येणार बादी.
ठीक आहे.
हा, ठीक आहे.
तर एकंदरीत आता जागोचे बुक्स घेऊन झालेले आहेत. आता जागोचं काय बुक्सचा काय विषय राहिलेला नाही, सगळे घेतलेले आहेत.
तर आता आम्ही निघालो आहोत आंबे घेण्यासाठी. खूप शोधायला लागलोय इकडे तिकडे, कुठंच भेटणार. आता शेवटी मार्केटमध्ये जातो.
कशासाठी आंबे का?
वटपौर्णिमेसाठी आंबे पूजायला लागतात, बायकांच्या वटात घालायला लागतात, त्यामुळे आंबे लागतात ते. तर खूप शोधलो, तर जातोय आपण मार्केटमध्ये.
तर फायनली आम्हाला हे असे आंबे भेटलेले आहेत आणि आता स्वाती इथं आंबे घेत आहे,
घेतले.
घेतलेले आहेत आणि चांगले आहेत आंबे तसे. ते काका विकत आहेत.
साईबाबांचं मंदिर.
तर इथं स्वाती बघा मेथीची भाजी आणि कोथिंबीर घेत आहे आता. आंबेवाले पण आहेत इथं.
चला मित्रांनो, आज स्वातीने जेवणात काय केलं बघूया आपण. ही डाळ केलेली आहे, ह्याच्यात भात, चपाती. तर डाळ भात चपाती आहे. हे गरम पाणी रेग्युलर प्यायचं आणि हा शिरा आहे. चला तर मग आता स्वातीजी जेवायचं का आपण?
हो, जेवूया की.
भूक लागल्या?
वाढू?
वाडा मग काय आता. तर मित्रांनो आता जेवून घेतो.
आता किती वाजले? जेवायला पाहिजे ना. 2 वाजले की.
तर मित्रांनो आता जेवून घेतो. तर फायनली आता घरी आलेलो आहे आणि पाऊस पण आला नाही, त्यामुळं बऱ्यापैकी आमची शॉपिंग आणि खरेदी झालेली आहे. तर आजचा व्लॉग इथे स्टॉप करत आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नवीन व्लॉगला नवीन दिवशी. जय शिवराया.